नमस्कार, Jaya's Kitchen मध्ये आपले मनापासून स्वागत. शेंगदाण्याचा म्हाद्या करण्यासाठी सर्वात आधी आपण शेंगदाणे चांगले भाजून घेऊया. शेंगदाणे भाजताना मीडियम गॅसवर शेंगदाणे चांगले सारखे एकसारखे हलवून भाजायचे, म्हणजे ते सर्व बाजूने चांगले भाजले जातात. आणि गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो ठेवायची. आता हे शेंगदाणे आपण चांगले खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे बघा मी आता एकसारखे हलवल्यामुळे सर्व बाजूने चांगले भाजले गेले. जर हलवले नाहीत ना शेंगदाणे आपण भाजताना तर एका बाजूने कच्चे राहतात आणि एका बाजूने भाजले जातात. अशा प्रकारे भाजल्यामुळे सर्व बाजूने छान भाजले जातात. असं खरपूस भाजून घ्यायचे शेंगदाणे. तर हे आपले शेंगदाणे भाजून झाले. आता आपण शेंगदाणे थंड करून घेऊयात. आता आपण शेंगदाण्याचं कूट करून घेतले. शेंगदाण्याचं कूट करताना शेंगदाण्याचं कूट जास्त बारीक नाही करायचं, असं जाडं भरडं करायचं, म्हणजे जाडसर असं वाटून घ्यायचं. मी मिक्सरवर हे वाटून घेतले, असं जाडसर वाटून घ्यायचं. आणि जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतले तरी चालतील. शेंगदाण्याचा म्हाद्या करण्यासाठी इथे मी अर्धा पळी तेल घेतले. तेलाचं प्रमाण थोडंच घ्यायचं, कारण शेंगदाणे शेंगदाण्याचं तेल रिलीज होतं, त्यामुळे ते तेलकट होतं जास्त म्हाद्या, त्यामुळे तेल वापरताना कमी वापरायचं थोडंसं. मोहरी टाकून घेऊया थोडीशी. मोहरी छान तडतडली की आपण थोडंसं जिरं टाकून घेऊया. अर्धा चमचा जिरं टाकूया. लगेचच त्याच्यामध्ये आपण मध्यम आकाराचा एक कांदा चिरून घेतलेला आहे. जास्त बारीक नाही चिरायचा, असा मध्यम स्वरूपात चिरायचा कांदा. कांदा थोडासा परतून घेतलाय एक मिनिटभर. आता त्याच्यामध्ये आपण पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतले, ते टाकून घेऊ. लसणामुळे म्हाद्याला छान चव येते, म्हाद्या छान खमंग लागतो. आता कांदा आणि लसूण आपण हलकासा तांबूस रंग येईपर्यंत छान भाजून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपण टाकूयात थोडीशी हळद आणि दोन चमचे घरगुती मसाला मी घेते. तुमच्याकडे जर लाल तिखट असेल तरी लाल तिखट वापरलं तरी चालेल, किंवा कांदा लसूण मसाला असेल तुमच्याकडे तो जरी वापरला तरी चालेल. हे थोडंसं आपण भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आपण थोडंसं परतून घेतल्यानंतर लगेच आपण हे दाण्याचं कूट घालून घेऊया. हे छान आपण चांगलं परतून घ्यायचं एकजीव होईपर्यंत.
आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं कोमट पाणी घालून घेऊया. आम्ही म्हाद्या सुका म्हाद्या करते, त्यामुळे मी थोडंसं पाणी घालते. तुम्हाला जर पातळ करायचं असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकूया. आता दोन मिनिटं हा म्हाद्या असाच शिजवून घेऊया. आता हे बघा, आपला शेंगदाण्याचा म्हाद्या तयार झालाय. त्याच्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. ही पटकन होणारी भाजी आहे. घाई गडबडीच्या वेळी तुम्ही ही भाजी करू शकता. आणि जर तुम्हाला प्रवासात न्यायची असेल ही भाजी तर काय करायचं, ह्याच्यामध्ये फक्त कांदा नाही वापरायचा, जास्त दिवस टिकतो हा म्हाद्या. आणि सुका म्हाद्या करून न्यायचा अशा पद्धतीने. आणि हा म्हाद्या जर तुम्ही शिळ्या भाकरी बरोबर खाल तर एकदम अप्रतिम लागतो, एक नंबर लागतो म्हाद्या. तर अशा पद्धतीने आपला म्हाद्या तयार झालेला आहे. एकदम करायला सोपं आहे, तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.